रोज मला किमान 50-50 मेसेज येत आहेत, 2-4 कॉल येत आहेत आणि मला प्रत्येक जण म्हणताय की खालीद का शिवाजी या चित्रपटावर तुम्ही बोला. आता खरं तर यातला शिवाजी हा शब्द या चित्रपटावर बोलताना मनात आणतो तो फक्त संताप, कारण शिवाजी राजा, शिवाजी महाराज असे जिथे शब्द असायला होते तिथे फक्त शिवाजी हा शब्द आलाय आणि त्याचा राग मनात येतोच. राग येतो महाराष्ट्र सरकारचा, महाराष्ट्र सरकारच्या सांस्कृतिक मंत्र्यांचा. भाजपवाले असतील तरी गेली उडत, कारण जे शिवाजी महाराजांच्या विषयामध्ये असा काही चर्चा पसरवू शकतात, गैरसमज पसरवू शकतात, अशा माणसांना आपलं म्हणायचं कशाला? अरे जो शिवरायांचा सन्मान करू शकत नाही ना तो आपला नाही, आणि जो शिवरायांच्या चरणी नतमस्तक होतो तो आपल्यासाठी मारक असेल तरीही आपला. कारण छत्रपती शिवराय हा श्वास आहे, नुसतं दैवत आहे म्हणत नाही, हा श्वास आहे. त्या छत्रपती शिवाजी महाराज या प्रत्येक श्वासागणिक आपल्यात आत जातात आणि ते या जगण्याचा आधार बनत असतात. मंडळी, खालीद का शिवाजी या चित्रपटाचं नावच मुळात चुकीचं आहे. खालीद का वालीद शिवाजी राजा असं केलं असतं तर बरं झालं असतं. मी वालिद हा शब्द बायोलॉजिकल अर्थाने घेत नाहीये, कारण माझा राजा अशा कोण्या उपटसुंभांचा बाप व्हायला मोकळा नाहीये. महाराष्ट्राचा चरित्रात्मक बाप कोण असेल तो छत्रपती शिवाजी महाराज आहे, एवढं लक्षात ठेवायचं. महाराष्ट्राचं चरित्र, महाराष्ट्राची माती, महाराष्ट्राच्या मातीतला स्वाभिमान जागा कोण केला असेल तर तो छत्रपती शिवरायांनी. छत्रपती शिवरायांना म्हणून हृदयात जागा तर आहेच आहे, आमची भिंतीवरची जागा नाही आहे, ती देवघरातली जागा आहे आणि ती देवघरातली जागा कोणी काढून घेऊ शकत नाही. छत्रपती शिवरायांच्या विषयामध्ये अशी मिथकं पसरवणाऱ्या माणसांना छत्रपती शिवरायांचं मोठेपण वाढवायचं नाहीये, तर या देशातला मुसलमान छत्रपतींचा चाहता कसा होता आणि छत्रपती मुसलमानांचे चाहते कसे होते हे जणू त्यांना सांगायचं असतं. सर्व धर्म समभाव. छत्रपती शिवाजी महाराज सेक्युलर होते, धर्मनिरपेक्ष होते. अरे मुळात तुमच्या राज्यघटनेत तो धर्मनिरपेक्ष शब्द आला आणि तिथून त्या शब्दाची उत्पत्ती आली. निरपेक्ष, तटस्थपणे बघणारे, ना याचे ना त्याचे, हा शब्द तुमच्या आजकालच्या डाव्या लिब्रांडू आणि समाजवाद्यांची उत्पत्ती. महाराज निरपेक्ष, सेक्युलर असलं काही नव्हते, महाराज सहिष्णू होते.
कोणत्याही माणसाला धर्माचा, जातीचा विचार करून जवळ करायचं हा विचार शिवाजी महाराजांच्या मनामध्ये कधीच नव्हता. ते महाराष्ट्राच्या मातीसाठी लढणाऱ्या माणसांना जवळ करत होते. छत्रपती शिवराय महाराष्ट्र धर्मासाठी लढत होते. छत्रपती शिवराय हिंदू धर्मासाठी लढत होते. ते हिंदू पद पातशाह होते. हे राज्य व्हावे ही श्रींची इच्छा अशी भावना ठेवून करणारे होते. रायगडावर रायरेश्वराच्या मंदिरात प्रतिज्ञा करणारे होते. रायगडावर महादेवाचं मंदिर उभारणारे होते. तर जन्माला आले ज्या शिवाई देवीचा वारसा घेऊन तिचंच नाव घेऊन धारण करणारा हा माझा मोठा योद्धा हिंदू धर्माचा संरक्षक होता. आणि म्हणून शिवाजी महाराज हिंदू होते, त्यासोबत ते सहिष्णू होते. अन्य लोकांनाही जगण्यासाठी मुभा देत होते. मुसलमान शासकाप्रमाणे वागत नव्हते, परकीय आक्रमकासारखं वागत नव्हते, असे शिवराय होते. राहिला प्रश्न 30% आणि 35% असल्याचा. दरवर्षी एक एक टक्का, एक एक टक्का, 5-5% वाढवणाऱ्या अशा पिवळ्या पुस्तकवाल्या इतिहासकारांनी छत्रपती शिवरायांच्यामध्ये अनेक लोकांची नोंदणी करून ठेवली आहे की हे होते आणि ते होते आणि ते होते. मुळात शिवरायांच्या राज्यात मुसलमान किती होते, अधिकारी किती होते, सैन्यदलात किती होते, त्या संख्येचा पहिल्यांदा आढावा घेऊ. छत्रपती शिवरायांच्या दरबारातील मुसलमान सैनिक आणि मुसलमान अधिकारी यांची माहिती आधी करून घेणं आवश्यक आहे. सगळ्यात पहिल्यांदा शहाजीराजांच्या काळामध्ये काझी हैदर नावाचा एक दुभाषक होता. हा सैनिक नव्हता आणि याच दुभाषकाला पुढे परांड्यात पाठवण्यात आलं आणि औरंगजेबाकडचा वकील म्हणूनही पाठवण्यात आलं. पुढे हाच राजांच्या मृत्यूनंतर औरंगजेबास मिळून गेला याची माहिती उपलब्ध आहे. दुसरं नाव येतं ते नूर बेग. याला सरनौबत होता असं म्हटलं जातं, पण सरनौबत हे पद त्या काळात तेवढं महत्वाचं होतं का हेही महत्वाचं आहे, कारण त्याच काळामध्ये सरसेनापती म्हणून मानकोजी दहातोंडे हे काम करत होते. आता मानकोजींच्या नेतृत्वात काम करणारा नूरबेग हा एक सैनिकी अधिकारी म्हणून काम करत होता. आणखी एक म्हणजे सिद्धी इब्राहिम, हा अंगरक्षकांपैकीचा एक होता. या सिद्धी इब्राहिमला तोफखान्याचा प्रमुख होता असं मानलं जातं, पण असा कोणी तोफखान्याचा प्रमुख सिद्धी इब्राहिम नव्हता, हा अंगरक्षकापैकीचा एक होता. पुढचं एक नाव येतं ते म्हणजे सिद्धी हिलाल. सिद्धी हिलाल हा कृतपुत्र आहे. कृतपुत्र म्हणजे विकत घेतलेला आणि मुलासमान बाळगलेला. आता इथे विकत घेतलेला या शब्दाजवळ आपण जरासं थांबूया, कारण आधीच्या काळामध्ये काही मुस्लिम तरुण विकले जात होते आणि त्यांचा उपयोग वेगवेगळ्या सेवांसाठी घेतला जात होता. त्यातला सिद्धी हिलाल हा त्यापैकीचाच एक. हा खेडोजी राजे म्हणजे शहाजी राजांच्या चुलत भावाचा कृतपुत्र होता.
पुढे अफजल खानाच्या तो आला होता अशी माहिती आहे. त्याची 5 मुलं राजांच्या दरबारात नोकरीला होती अशीही माहिती आहे. यातला सिद्धी वावा म्हणजे वावा खान हा पन्हाळगडाच्या वेड्यामध्ये मारला गेला आणि पुढे बाकीच्या 4 मुलांनी प्रतापराव गुजरांच्या सोबत सरसेनापती असताना नेसरीच्या युद्धामध्ये मदत केली होती अशी माहिती सुद्धा इतिहासामधल्या काही पुस्तकांच्या मध्ये उपलब्ध आहे. त्याच्यानंतरचं नाव येतं ते दौलत खान. हा आरमाराच्या 3 प्रमुखांपैकीचा एक होता आणि ऑगस्ट 1678 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी याला नोकरीतून काढून टाकलं होतं. त्यासाठीचे आरोप कोणते होते याचा खुलासा कुठल्या पुस्तकात अजून फारसा झालेला नाहीये, पण काढून टाकलं आणि परत घेतलं असा देखील उल्लेख काही ठिकाणी आढळतो. यानंतर पुढचा महत्त्वाचा उल्लेख येतो तो दर्या सारंग. हा छत्रपती शिवरायांच्या आरमारातला आरमारी अधिकारी होता. याला 1678 मध्ये अटक करण्यात आली होती आणि एकट्या दर्या सारंगला नव्हे तर दर्या सारंगच्या मुलाला सुद्धा शिवरायांच्याकडून अटक करण्यात आली होती. जशी दौलत खान याला पुन्हा सेवेत घेतल्याची माहिती आहे, त्यात दर्या सारंगला मात्र पुन्हा कोणी नोकरीवर घेतलंय असं दिसत नाही. शामा खान हा घोडदळातील एक सरदार होता, एवढीच त्याबाबतची माहिती आहे. त्यानंतर 2 नावं येतात, ती 2 नावं म्हणजे एक सिद्धी संबुल आणि दुसरा सिद्धी मिस्त्री. हा जंजिऱ्यातल्या सिद्धीच्या परिवारापैकीचा एक, ज्याचा उल्लेख जदुनाथ सरकार यांच्या पुस्तकामध्ये आढळतो, जो 1677 साली शिवरायांच्या सोबत होते असा काही ठिकाणी उल्लेख आहे. पण 1682ला हे संभाजी महाराजांच्या तैनातीत आले होते अशी ही माहिती आहे. हे जंजिरा येथीलच होते. आता यातले जदुनाथ सरकारांची माहिती शिवरायांच्या सोबतची खरी की संभाजीराजांच्या सोबत आले ही खरी, कारण दोन्हींच्या मध्ये एका मोठं अंतर आहे. या सगळ्याच्या मध्ये एक नाव आपल्याला महत्त्वपूर्ण असतं, ते म्हणजे मदारी मेहतर. मदारी मेहतर नावाचं पात्र अस्तित्वात होतं का? असा कोणी माणूस होता का? हा मदारी मेहतर कुठून निर्माण झाला? मुळात मदारी मेहतर असं कोणतंही पात्र इतिहासातल्या कोणत्याही संदर्भ ग्रंथामध्ये आपल्याला सापडत नाही. मग हा मदारी मेहतर येतो कुठून? तर छत्रपती शिवरायांच्या मोहिमेच्या काळामध्ये तंबूमध्ये शिवरायांचे पाय रगडायला एक तरुण होता, एक मुलगा होता, एवढी माहिती काही पुस्तकांच्या मध्ये आढळते. आता हा पाय रगडणारा तरुण पुढे मदारी मेहतर होता अशा स्वरूपामध्ये त्याची मांडणी केली जाते आणि यालाच पुढे तो मुस्लिम होता, शिवरायांचा एकनिष्ठ सेवक होता या स्वरूपामध्ये मांडलं जातं. एकूण काय 14-16 याच्या पलीकडे ही संख्या जात नाही.
म्हणून 30% जो 35% टक्के वाढत चाललेत त्याचा जो आग्रह होतोय तो खोटा आहे, इथे या निमित्ताने आपल्याला कळतं. या सगळ्या नोंदीनंतर कुठे 30% आणि कुठे 35% विचार आपण करतोय? मुळात जे विजापूरहून काही आले त्यांच्या नावाचा उल्लेख करत 400, 500, 700, 800 काय संख्या वाढत जाते हो. त्यातले मुसलमान किती होते याचा खुलासा न करताच ते सगळेच मुसलमान होते असा दावा करून अधिकारी असल्याचा दावा करणाऱ्यांनी किती खोटं बोलावं. अहो एवढंच काय, शिवाजी महाराजांनी म्हणे मशिदी बांधल्या, जरा बघा रायगडाच्या मूळ ढाच्यामध्ये किती मशीद बांधल्याचा उल्लेख आहे का नाही, ते किती मशिदी उद्ध्वस्त केल्यात जरा इतिहासात वाचून बघा, पारखून बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल. या अशा मला शिवाजी महाराज काय होते हे मी माझ्या तोंडाने काय सांगावं. ज्योतीने तेजाची आरती करायची नसते आणि मी तर ज्योती पण नाही हो, मी ते एक टिमटिमणारा काजवा आहे, काजवा. काजव्याने सूर्याची आरती करायची नसते, सूर्याचं मोठेपण गायचं नसतं. जरा गोव्यात जाऊन विचारा पोर्तुगीजांना कसली धास्ती होती हिंदूंना त्रास दिल्याबद्दल छत्रपती शिवरायांची. मी या सगळ्या गोष्टी मांडायला आलेलो नाहीये. मला राग आहे तो महाराष्ट्र सरकारने या चित्रपटाला कान्सला पाठवल्याचा. अरे कोण तो उपटसुंब होता? काय शेलारांना कुणाचा आशिष प्राप्त करून घ्यायचा होता, हाच माझ्या समोरचा मोठा प्रश्न आहे. खरं तर या अशा चित्रपटाला कान्सपर्यंत पोहोचू द्यायचं आणि चर्चा घडवून आणायची, मुळात भाजपवाल्यांच्या हिंदुत्वाला याचा अंदाज आलाय का, हाच खरा मोठा प्रश्न आहे. भाजपवाल्यांचंच हिंदुत्व लंगडंय की काय असं वाटायला लागलंय, म्हणूनच यावर भाष्य करावं लागतं. नमस्कार.